नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात, बरे आहात ना? तर मंडळी, आज आपल्या गावातील पोरांची आहे पार्टी. ही पार्टी दिलेली आहे आपले जे नवीन नवरदेव आहेत विकास बोरले आणि संकेत कुळे यांच्याकडून पार्टी देण्यात येत आहे. तर चिकनचा बेत आहे. तर पार्टी कशा पद्धतीने कोकणात केली जाते, कशा पद्धतीने आम्ही चिकन जे आहे ते चिकनचं रस्सा आणि जेवण कशा पद्धतीने बनवलं जातं हे तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला पाहायला मिळणार. तर ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मंडळी, ब्लॉग शेवटपर्यंत पहा. कोकणातला कमाल धमाल स्पायसी आणि एक वेगळं जेवण तुम्हाला आज पाहायला मिळेल. तर आपल्यासोबत सुदेश कांबळे, काय सर बोलाल तुम्ही?
काय नाही, आज भरपूर दिवसांनी पार्टी करते. आता पोरं पण सर्व आता मुंबईला जातील. आज पण दोघं दोघं चाललेत, तोपर्यंत बोला पार्टी आपली उरकून टाकूया.
हां,
दोन स्पॉन्सर पण भेटतात त्याच्यामध्ये, संकेतच्या लग्नाची पार्टी प्लस विकास बोरल्याच्या लग्नाची पार्टी प्लस आपल्या जी पोरांनी ती म्हणजे क्रिकेटचे पैसे वगैरे असतात त्यांचे पण आता पोरं आज मजा करतील ना एकदम.
मजा कर, जंगल में मंगल.
जंगल में मंगल हो जाएगा अभी.
बरं, पोरांना एक्सायटेड आहे आणि ही पार्टी एक वेगळी होणार आहे. सो मंडळी, आपण पाहूया कशा पद्धतीने आपली पार्टी होते ते. तर आपण इकडे पाहू शकतो आपली पार्टी आहे, त्याची तयारी चालू आहे इकडे. हा राज विस्तो पेटवतोय, आम्ही चुलीला विस्तो बोलतोय बघा. आणि हा पप्पू पोरगा, पप्पू सगळा टॅलेंटेड आहे. विनय त्यांना कमांड देतोय की कशा पद्धतीने बनवायचं, आणि तो तिकडे साहेब काय करतायत काय माहिती नाही. कुणाल दादा, सांग तुझे अनुभव सांग जरा, आजचा आपलं नियोजन कसं आहे, काय पार्टीत जरा.
आजचे नियोजन जे लग्न झाले त्यांच्याकडून पार्टीसाठी पैसे घेतलेले आहेत आणि त्यांच्या थ्रू आम्ही बाकी मुलांना थोडे लागतील ते पण मुलं करते कार्तिक टीमकडून घेतले जातील.
हां बरोबर.
त्यामुळे बघा पुढची तयारी चालू आहे, तुम्हाला जेव्हा होईल तेव्हा समजेल.
मग काय आजचं काय, मग चिकन व्हेज नॉन व्हेज काय?
चिकन हा व्हेज हा ना चिकन.
चिकन, बरं चिकन आणि
चिकन आहे, चिकन आणि भात आणि पाव पाव.
चिकन भात. आजच्या पार्टीचं चिकन भात पार्टीचं नियोजन. आणि पार्टी कोकणाकडची पार्टी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जसं जसं हळूहळू पुढे जाल तसं तसं तुम्हाला पाहायला मिळेल कोकणातली पार्टी कशी असते ती. आणि खरंच कोकण म्हटल्यानंतर धमाल मजा मस्ती येतेच. हे बघा, ही अशी कोकणातली मजा. राहुल, हा काय प्रकार आहे?
लेवण.
लेवल म्हणजे याच्याने काय होते?
तो
करपत नाही टोप, काला नाही होत.
काला नाही होत. हे बघा,
अरे सुका पण लावतात राजा.
लावायला लागते वरून.
अरे तुम्ही नका डायरेक्शन देऊ.
ते काय काय टाकलं अश्विन आता याच्यामध्ये?
भाजल ना.
याच्यामध्ये टाकलाय खोबरा, ओला खोबरा, कांदा आणि मिरची आणि थोडे लसूण टाकलाय.
त्याच्यामध्ये मला टाकून दे, याच्यामध्ये कोथिंबीर पण याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये वाटप, त्याचा वाटप करणार आहे आम्ही आता.
हे बघा, आता चालू आहे, म्हणजे पार्टीला सुरुवात झाली आता मेजवानी बनवायला. विन्या, हा काय तेल आहे ना, प्रिया तेल टाकलं.
कोणता आहे? प्रिया. प्रिया तेल आहे. प्रिया.
विनायक तांबिटकर, काय सांगाल?
का नाही, एक्साइटमेंट खूप आहे.
हां <laughs> लाल
खायची की बघायची?
खायची, बघायची, बनवायची.
लाल गलते.
हे आमचे हे आमचे मुख्य कुक आहेत, हे आमचे मुख्य कुक आहेत.
छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत. खास मुंबईवरून त्यांना आम्ही मागवले आजच्या पार्टीसाठी.
मुंबईहून खास बोलवले आम्ही. आकाश खांबे असं नाव आहे. तुम्हाला मी त्यांचा नंबर आहे ना, मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
थोडा तेल टाक, थोडा तेल मार, चिकट
हे बघा, FB king म्हणून ओळखले जातात. कुणाला दादा तयारी जोरदार ना?
ना जोरदार.
हे बघा, दोन इकडे चूल बनवलेत, इकडे इकडे एक आणि इकडे. हे चिकनसाठी आणि हे भातासाठी.
भाऊ लय मेहनत देतोय बघ सर्व.
आवटा आवटा जास्त.
भारी बाबूला बरं.
ए आधी भाजी जास्त नको टाकू हा, दोन तीन त्या पिशव्या टाक.
नाही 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 ना, दोन्ही टोपामध्ये भात थोडं थोडं घाला.
याला थोडासा तेल टाक, थोडासा तेल टाक.
हे भाई दोन्ही दोन तीन टोपात घेऊन आता शिजत नाही ते.
दोनच पिशव्या, 2च किलो बस.
हा नाही आणि भेटी तो वर येईल तो.
आता तेल टाकतायत, तेल.
बस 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 बस.
बस हे
2 किलोच बनवूया भात, जास्त नको.
2 किलो नको.
कांदा लावता का?
बघा तांदूळ आता राहुल धुतोय. राहुल काय तांदूळ धुतोय ना?
हा.
तांदूळ धुतोय इथे. सगळे यजमानी आहे ते बाबा, इथले यजमानी.
इकडे ते, इकडे ते, तुम्हाला ते.
जेवायला बोलव ना.
पाणी का
सुदेश सुदेश काय करतोय?
हे भात आहे ना?
ए बाबू आण लवकर.
राहुल राहुल बघा आता राहुल आपला बनवतोय जेवण. आणि आजचे कुक आहेत ते अश्विन खांबे आहेत आणि कुणाल दादा मदत करतो त्यांना. इकडे हे बघा, हे टोपावरती टोप चढले ते बघा, सँडी कमांड देते बघा. आता हे सर्व हा मसाला वाटून झालाय, टोमॅटो झालाय, नंतर बटाटे वगैरे कापून झालेत.
आवटा इथून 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 आवटा. अरे धुरकट आणतो तो, धुरकट आणतो.
आता तर आम्ही पेटवायचा प्रयत्न करतोय.
सँडी
हे बघा इकडे भाताचा टोप चढला इकडे या साईडला.
बघ थोडा हे करून बघ. आवटा आवटा इथून कोण ती माचीस कुठे अश्विन?
दादाकडेच आहे.
दादा हे दा
काय भेटली भेटली
तो तेवढ्या पुरता पेटतो.
पेटला आता, पेटला आता डोंब होईल.
नाही आता पेटणार.
त्यातला एकच टाक कुणाला, दोन नको.
ना 3 आहेत, 2च टाक.
ते ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे, चिकन मध्ये त्याच्यामध्ये आहे, 2-3 आहेत त्याच्यामध्ये.
चिकन मध्ये ऑलरेडी आहे.
या साईडला येतो. तुला काय बोलायचे? दोन शब्द, दोन शब्द बोला तुम्ही.
हा
अजून टाकू की?
हा वालीत आहे का?
कोण
वालीत आहे तो, वालीत. हे त्याला घे, त्याला वालीत आहे.
हे आमचे जयेश कुले चिकन न खाता त्याने वेगळी डाळ बनवते, डाळ.
डाळ बनवतायत.
हे आकाश कुठे गेला आकाश?
विनायक, कसं काय जेवणाचं काय पुढचं नियोजन? किती वाजेपर्यंत आम्हाला जेवायला भेटेल?
आता पुढचं नियोजन आता आम्हाला मुंबईला पण जायचं.
लाकडं पुढे कर, लाकडं पुढे कर.
किती वाजले?
ए रावल्या
3 वाजले
3:30 वाजले.
नाही बरोबर आहे, जास्त पण विस्तार हे नको.
6च्या आतमध्ये होईल सर्व, सर्व खाऊन पिऊन जातील घरी.
घरी जाऊ.
बघू आता.
लवकर. हा आपण इकडे पाहू शकतो.
काय जाऊताय काँग्रेस.
वालीतला माणूस.
हा जयेश काहीतरी इकडे वेगळं जेवण बनवतोय का जयेश? का बरं
मी जयेशला मी मदत करतो, तो कसा
गरीब गाय तर बसलेले, अभिबाय, परत्याबाय, सुजितबाय, गरीब गाय एकदम. ह्या टीममधून बाहेर काढल्यासारखं, 11मध्ये ज्यांना चान्स नाही भेटला त्यांना ते बाहेर काढल्यासारखं आहे बघा. आदू आहे आमचा वरचा, नंतर हा असा बबलूचा मुलगा इथं बसलेत निवांत, ते फक्त बघतायत की काय चालू आहे ते. परत्या काय दोन शब्द बोला तुम्ही काय आजच्या पार्टीबद्दल. मान तर वर करा, तुमचा चेहरा तर दिसू द्या.
खायला विचार करायला लागतोय बोल.
तुम्ही बोला काहीतरी चार शब्द बोला.
परत्याला थोडा प्रॉब्लेम होता, आता खायचा विचार करतोय खायचं की नाही ते.
हा, थोडंसं
तर काय तुला काय वाटतं, खाणार आज की नाही?
जेवण मिक्सिंग झाला होता त्याचा सगळा, त्याच्यामुळे. सुजित साहेब काय एकदम मस्त, त्याच्याने सबस्क्रायबर याच्याने वाढतील.
मस्त.
वाढतील, जाम वाढतील.
दनादन दनादन.
माझी झुमरवली माणसं आलीत तिकडे.
<laughs> बाबू आता तू कधी निघतोस मुंबईला?
मी उद्या
मग आज तुला रडायला वाट येत आहे काय गावात चाललास तर?
जाऊ मला.
आज पार्टी जोरदार झाले, बाबूची पहिली पार्टी झाले पर्यामध्ये, खपले चिकनची पार्टी झाली आणि की काय जोरदार.
झाले माझे खपले सर्व. चिकनचे
पंकज पण होता ना तिथे,
पंकज पण होता, भुसुट्यांनी सर्व खाल्लं, मला काय ठेवलंच नाही.
हेमू पण होता, अजून कोण कोण होतं तिकडे, सतीश पण होता.
संतोष.
बघ आता थोडासा चिकन झालाय काय नाही बरोबर हा, पण अजून कड यायला लागेल ना कुणाला.
अजून 15-20 मिनिटं, 15-20 मिनिटात क्लिअर होऊन जाईल.
अजून 15-20 मिनिटं लागतील अजून.
हा, 15-20 मिनिटात क्लिअर होईल ना. त्याच्यानंतर मग भात आणि चिकन आपण चेपणार आहोत.
असं
एक नंबर लाजवाब झालाय. आता मीठ मसाला सगळं टाकलाय का?
मसाला टाकायला लागेल रे.
आपला मसाला नाही, ऍक्च्युली काय झालं माहिती आता, खूप छोटा पडला रस्स्यासाठी,
हां हां, तेच कशासाठी
हा,
नाही तर बरोबर झाला असं, बरोबर.
मसाला मसाला आहे का बघ.
आहे मसाला
मीठ बीट टाकला अश्विन?
नाही मसाला थांब ना, नंतर टाकू आता.
नंतर
मीठ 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 झालं
टाक टाक. मी नाही मीठ टाकायचं अजून बाकी आहे
मीठ
मीठ टाकायचं बाकी आहे.
ते थोडा 15-20 मिनिटांत.
टाकायचं बाकी.
आता थोडी इस्तो इस्तो.
हे भात आणा रे, भिजतो हे होतंय, फुकट जातोय.
आपलं. आता जेवण झालेलं आहे.
हेमांशू हे उचला ले,
आता हे बघा जेवण झालं, आता टोपा आपण उचलतो इथून.
कुठे गेला?
हे बघा इकडे प्रथमतः हा भात आहे,
अश्विन अश्विन भाताच आहे,
हा बासमती राईस.
हा बासमती राईस, आणि हा मेड बाय, अरे हा पण भातच आहे, आणि हे चिकन आहे.
राईस, बासमती राईस. हा भात दोन्ही पण भाताच, दोन्ही पण आता
म्हणजे हा 5 किलो भात, हा टोटल 5 किलो भात आहे, गरमागरम.
टोटल 5 किलो भात आहे ना. गरमागरम आस्वाद नाद नाही करायचा. अश्विन खांब्याने बनवलं, अश्विन खांब्याने कशी टेस्ट आहे मला वाटतं सुंदर अशी टेस्ट असेल.
हा चांगला झालेला आहे.
चला आता घेऊन येतो.
आता बघू, आता घेऊन येतोय.
हा
आणि हा आला, हे पाडू नका, ह्याच्यात सगळा आहे.
हे बघा आले, हे मेन ह्याच्यामध्ये आहे,
हे इकडे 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 वर ठेव, वर ठेव, वर ठेव.
हे साईडला घे, साईडला घे, तिथे घे.
मेन ह्याच्यामध्ये आहे. कुणाला उघडून दाखव जरा.
आणि हा आहे चिकन.
चिकन हा एक नंबर,
ठीक आहे, चिकन
बुडबुड येतात ना आता. पल्ली घे, पल्ली घे, जाड्या
बुडबुडा
पहिले घे.
पल्ली घे.
मस्तपैकी. आता आता थोडा वेळ आम्ही जेवण करू.
जेवण करू आता, जेवायलाच बसतोय.
हा अशा पद्धतीने आम्ही इथं जेवतोय.
प्लेट घ्या, प्लेट.
बघा अजयचं जेवण. अश्विन टेस्ट करून सांग कसा झालाय.
अप्रतिम झालेला आहे.
त्यांनीच बनवलं, त्यांनीच बनवलं.
हा एक्साइटमेंट आहे.
Yes yes. अरे वाढू तर दे समय आधी.
तू पाठीमागं बस, असा मध्येच कुठं बसलायस? प्रार्थना बोला.
कसा झाला टेस्ट?
अजून काय गरम गरम आहे, एकदम वाफा निघतंय.
एक नंबर, एक नंबर हा, एक नंबर, एक हॅलो, एक नंबर जेवण बनवलं अश्विन कांबे.
अश्विन खांबेन मस्त बनवलं नाही ना?
एक नंबर, हे बघ एकदम चेपा एकदम.
एक नंबर सरस पार्टी ना, चेपा एका साईडनी. राहुल कसा झाला चिकन?
हा मस्त झाला.
एक नंबर. पोरांनो जेवण कसं आलाय? नाद नाही करायचा. आपण आता सगळे मुलं बसून मस्तपैकी आता चिकन खाणार आहोत. चिकन आणि भात, सुंदर कमाल टेस्ट आहे या चिकनला, पाहिल्यानं तुम्हाला कळलंच. आणि जमिनीवर बसून जी चिकन भात खाण्यात मजा आहे ना ती कुठेही नाही आहे. तर मंडळी आपण पाहूया आता चिकन भात कसं झालं आहे ते. आणि इकडे सगळी मुलं गावातले आता चिकन भात आपण खातोय. सुंदर कमाल असा सुगंध येतो चिकनाचा. तर I hope मंडळी तुम्हाला हा कोकणातील ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मंडळी Sam Safarnama vlog Instagram IDला follow करा, तिकडे बरेच अपडेट टाकत असतो. मंडळी चलो tata bye bye, take care. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी.